नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आहे सॅटर्डे आणि मी काल 12 वाजता झोपले, 10 वाजता उठली आहे, कंप्लीट 10 तासांची झोप घेतली आहे. उठून आंघोळ वगैरे केली आहे आणि आता मी नाश्ता करते आहे. आज मी खाते आहे पोहे. आणि आजपासून आपण जसा हा लॉंग व्लॉग बनवतो तसंच सेम शॉर्ट्समध्ये पण मी घेणार आहे, म्हणजे तुम्ही तिथे पण बघू शकता, इथे पण बघू शकता. तो फक्त शॉर्ट असेल एका मिनटाचा आणि हा आपला जो लॉंग असेल ओव्हरऑल तोच. तर चला आता मी खाऊन घेते, मग आपण बघूयात आपल्याला आज काय काय करायचं आहे. मी कालचा व्लॉग एडिट करून यूट्यूब चॅनलला पोस्ट पण केला आहे, जर तो बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि त्याच्यानंतर मी पेरू खाल्ला आणि आता मला परत आज सॅटर्डे आहे आणि तुम्हाला माहितीच आहे सॅटर्डे संडे म्हणजे आपल्याला जेवण बनवावं लागतं. तर आज मी बनवणार आहे वांग्याचं भरीत, जे मला फार आवडतं, आणि भाकर. भाकर मला नाही येत पण मला शिकायची आहे, कारण मी शिकत नाही तोपर्यंत माझ्या आईला चैन पडणार नाही आहे, त्याच्यामुळे इग्नोर. त्याच्यामुळे मी आता वांग्याचं भरीत बनवणार आहे. तर त्याची जी रेसिपी असेल ती रेसिपीसुद्धा मी शूट करेन, ती पण अपलोड करेन. आणि भाकरी पण बनवायच्या आहेत. मला भाकर जमत नाही, म्हणजे मी बनवते पण अशी एवढी परफेक्ट नाही जमत. तर तुम्हाला आज मी ते पण दाखवते की मी कशी बनवते. तर चला तर मंडळी, आता मी इथे वांग्याचं भरीत बनवलं आहे आणि मी आता भाकरी बनवणार आहे खूप खूप टाईम नंतर. तर मी आता इथे माझा फोन सेट करते आणि आपण भाकरी बनवूया. हो, हे फिरतंय, तवा गरम करायला ठेवते. पीठ चाळून घेऊया. यार हा अँगल बरोबरच नाही, पण ठीक आहे, समजून घ्या. ठीक आहे, थोडंसं पीठ घेतलं आहे, पाणी टाकूयात. आपल्याला भाकरी आल्या पाहिजेत, त्याच्यामुळे. हे काय यार, माझा फोन डायरेक्ट असा थोडाफार स्लीप मोडला जातो. एकतर हे भाकरीचं पीठ बरोबर नाही आहे. ठीक आहे, तर इथे मी खूप स्ट्रगल करत होते पीठ मळायला, पण कसं बसं पीठ मळलं. आणि जसं मला मम्मीने सांगितलं होतं की पीठ एकदम जरा पातळ मळायचं, चांगलं मुरून घ्यायचं, तर तसंच मी करत होते. आणि एकीकडे माझा तवा जो आहे तो खूप गरम झाला होता, पण म्हटलं ठीक आहे, तरी पण आता काही करू नाही शकत. ते कसं असतं, तवा गरम होण्याची स्पीड आणि आपली भाकर रेडी होण्याची स्पीड ही मॅच नव्हती होत, पण तरीसुद्धा मी बनवले. आणि अशा चांगली ती भाकर शिजली पण होती, तो पण व्हिडिओ तुम्हाला पुढे दिसेल. आणि पीठ खरंच जाडसर असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येत होता, पण ठीक आहे, काही नाही, आपण तरी पण बनवलं आहे. आणि हे मी खूप फास्ट फॉरवर्डमध्ये घेते आहे, कारण की तुम्ही पण कंटाळून जाल की एवढा टाईमपास करते आहे, एवढा वेळ बनवायला. त्याच्यामुळे मी हे व्हॉइस ओव्हर देते आहे आणि मग तुम्ही बघालच. मला भाकरी येतात, म्हणजे मी जेव्हापासून जेवण बनवायला शिकले तेव्हापासून करतेच, पण मला एवढ्या परफेक्ट नाही जमत. ते आता मला माहीत नाही की मला जमत नाही, मी इंटरेस्ट तेवढा घेत नाही म्हणून, पण असं इम्पॉसिबल तर नाही आहे, जर रोज केलं तर खरंच जमतील. पण असं आहे की कशाला. आणि चांगली गोलसर झाली होती बरं का पहिली भाकर, फक्त त्याच्यामध्ये थोडीशी जाडसर झाली होती, ज्या कडा असतात त्या. मग त्या मम्मी मला सांगत होती की त्या कडा जाडसर नको करू, पण ओव्हरऑल चांगली झालेली. तुम्ही बघू शकता नंतरच्या ह्याच्यामध्ये मी ते दाखवतेच आहे. जस्ट भाकरी बनवून झाल्यात. मी अराऊंड 6 भाकरी बनवल्यात, तुम्हाला दाखवते, अशा ठेवलेल्या आहेत. आणि म्हणजे मला येतात यार, पण गडबड होऊन जाते थोडीशी, पण ठीक आहे, तरी पण आपण बनवलेले आहेत. आता मी खूप थकून गेली आहे, सर्दी मला किती झाली आहे. तर आता थोडंसं काम बाकी आहे घरातलं, मग ते झालं की मग आपण जेवण करूया. आणि हे जेवण बनवण्यातच खूप टाईम निघून गेला आहे, पण ठीक आहे. मला भाकरी कशा झाल्यात हे सांगा कमेंट करून. फेस बघा किती असा ऑइली ऑइली झाला आहे माझा किचनमध्ये उभं राहून राहून, पण ठीक आहे. आणि मला हे सांगायचं होतं की मी ना म्हणजे अजून असे मी 3 व्हिडिओज शूट केलेत. एक आहे वांग्याचं भरीतची रेसिपीवाला एक शॉर्ट व्हिडिओ, दुसरा आहे म्हणजे आपण मिरची जी असते ना आपली शिमला मिरची, त्याची एक रेसिपी, आणि थर्ड आहे आपला मसाले भात. तर ते करत करत पण मला खूप टाईम निघून गेला. तर ते जे शॉर्ट्स आहेत म्हणजे त्या ज्या रेसिपीज आहेत त्या पण मी लवकरच अपलोड करेन, सो ते देखील बघा. आता मी थोडा वेळ असं जरा केस ओपन केलेत, कारण की एकदम घामाघूम व्हायला होतं किचनमध्ये तुम्ही असाल तर. आणि मग त्याच्यानंतर मी जेवते आणि जेवताना आपण भेटूयात आणि आपणच बनवलेल्या जेवणाची टेस्ट कशी आहे ते पण बघूया. आता जेवते आणि जेवणात आपण बनवलेलं वांग्याचं भरीत, थोडासा मसाले भात आणि छोट्या छोट्या भाकरी आहेत. तर आता आपण जेवण करून घेऊया.
हाय गाईज, मी जेवल्यानंतर थोडासा टाईमपास केल्यानंतर पप्पांना चहा करून दिला आणि मला 6:30ला जायचं असतं जिमला, म्हणजे मी सगळं आवरायला घेते. 6 वाजता मी झोपले, आता वाजले 7. अजिबात इच्छा नाही आहे जायची, पण स्किप पण नाही करायचं आहे, त्याच्यामुळे मी उठते. मला इथं काहीतरी झालं, काहीतरी लागलं, तर मी उठते आणि पटकन फ्रेश होऊन घेते आणि जिमला जाते. तर मी आता जस्ट फ्रेश झालेले आहे आणि आता आपण जिमला जाऊयात. ऑलरेडी 7:30 झालेत, तरी पण जाऊयात. आणि आता हा जो आवाज येतो तो माझ्या भाऊचा आहे, त्याच्यामुळे you cannot do anything. चला, मी पहिल्यांदा एवढं लेट जाते आहे जिमला, मी कधीच एवढं लेट गेले नाही आहे. आणि मला अजिबात, अरे यार, मला अजिबात इच्छा नाही आहे जायची, पण मिस करून मग घरी बसून काय करणार, त्याच्यापेक्षा ठीक आहे. मला सर्दी झाली आहे खूप, जाऊ द्या, आपण तरी पण जाऊयात, मिस नको करायला. पण मला ॲक्च्युली झोपायचं नव्हतं, पण माझा भाऊ किरकिर करत होता, मला त्याला इग्नोर करायचं होतं, म्हणून मी असे डोळे बंद केले होते. तो जोरजोरात रील्स बघत होता वगैरे, मी झोपून गेले तशीच. तर आता वाजलेत ऑलमोस्ट 10 आणि आज मी let गेलेले, तर मला वर्कआउटला पण खूप लेट झालं. प्लस आज जरा हेवी वेट मारत होते, त्याच्यामुळे खूप ब्रेक पण घेतला. तर आता जाते घरी. मला असं एकदम अशी स्किन इरिटेट होती आहे, पण आता घरी जाऊयात आणि फ्रेश होऊन घेऊयात. चला तर मंडळी, मी जिमवरून आले, मग नंतर मी फ्रेश झाले, मग मी जेवण केलं. जेवणात आज आपल्या होतं काय होतं, तुरीची मसूरची डाळ, भात, चपाती आणि शेवयाचा भातसुद्धा होता. तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही पण खाता का किंवा तुमच्या घरी पण असं बनतं का. तर ते खाल्लं. आणि मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आपण रोज 11 वाजता आपला डेलीचा जो व्लॉग आहे तो येईल. सो जर तुम्ही अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, त्याच्यामुळे जेव्हा माझा व्लॉग किंवा शॉर्ट येईल तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. तर आजपासून रोज 11 वाजता न्यू व्लॉग येईल. आणि दुसरी गोष्ट काय सांगायची होती बरं, हां, की मी आज जसा हा मोठा व्लॉग केला तसा मी छोटासा व्लॉग पण केला आहे, तर ते शॉर्ट्समध्ये सुद्धा येईल. शॉर्ट्सचा टायमिंग मी अजून फिक्स नाही केला आहे, तो मी तुम्हाला उद्या सांगते की किती वाजता आपण शॉर्ट्स टाकूयात ते. आणि आज माझा फोन म्हणजे माझी जी गॅलरी आहे ती एवढी भरली आहे व्हिडिओजनी, कारण एकतर आपला हा नॉर्मल व्लॉग आहे, दुसरी गोष्ट शॉर्ट्सचा व्लॉग आहे, तिसरी गोष्ट, मी आज 3 रेसिपीज घेतल्यात, तर त्याचे पण शॉर्ट्स आहेत. मला ते सगळं आता एडिट पण करायचं आहे. मग मला आता असं आहे की मेन आधी हा व्लॉग एडिट करेन, मग तो शॉर्टवाला, मग त्याला व्हॉइस ओव्हर द्यावं लागेल. एक तर मला सर्दी झाली आहे, काय माहिती, मी भिजले पण नाही पावसात यार, मला भिजायचं आहे पावसात. म्हणजे बोलतात ना एकदा तरी, म्हणजे आता 4 महिने सीझन असतो ना, एकदा तरी असं मनसोक्त भिजून घ्यायचं, कारण परत हे येणार नाही आहे ना, एकदाच काय ते तुम्ही भिजता वगैरे, किंवा असं अनएक्सपेक्टेडली तर भिजतोच आपण, की उगाच धोधो पाऊस पडतोय, छत्री नाही आहे किंवा असं काही सीन झाले तर. पण असं मला भिजावंसं वाटतंय म्हणून भिजलं पाहिजे. आणि मी भिजते, प्रत्येक वर्षी भिजते. माझी मम्मी मला काहीतरी बोलते, मला लहान आहेस का वगैरे, पण यार भिजायचं. आणि आज आपण भाकरी पण बनवल्यात, ते पण तुम्ही बघालच याच्या आधी. मला ते पण एडिट करायचं, ते पण असं खूप मोठा व्हिडिओ येतो. कमेंट नक्की करा, विसरू नका. अजून परत तेच की तुम्हाला अजून काय काय बघायला आवडतंय मला नक्की कमेंट करून सांगा. हा तो अंबरनाथच्या एकविराईचा व्हिडिओ पण टाकायचा आहे, तो मी उद्या टाकते. उद्या म्हणजे संडेला मी 2 व्हिडिओज येतील, एक तर हा ब्लॉग येईल आणि दुपारून म्हणजे 2 किंवा 4 वाजता ना आपण तो अंबरनाथच्या आईचा व्हिडिओ, देवीचा व्हिडिओ टाकूयात. म्हणजे कसं ते जे बाकी आहे ते निघून जाईल. आणि मी आत्ताच ना ते जे ह्याचे शॉर्ट्स आहेत ना रेसिपीचे, ते पण एकत्र करून बनवून घेईन. कारण नंतर काय होतं, मी जे एक कधीचा व्हिडिओ होता ना त्याच्यानंतर मी म्हटलं यार ठीक आहे बनवेल बनवेल, मग ते व्हिडिओज काय माहिती करप्ट होऊन जातात वगैरे, मग ते प्रॉपरली येत नाही. त्याच्यामुळे आधीच बनवून सगळं सेव्ह करते, म्हणजे मला स्टोरेज पण कमी करायला. एक तर माझं सगळं फोन भरला आहे, कारण की जे फोटोज वगैरे किंवा व्हिडिओजची क्वालिटी असते, जे फोटोज माझ्याकडे आहेत, जे फोटोज मी क्लिक करते त्याची पण चांगली क्वालिटी असते, त्याच्यामुळे लगेच आपला स्टोरेज भरून जातो. तर एवढंच, आजचा दिवस आपला गेला आहे चांगला, उद्या काय होईल आपल्याला माहिती नाही आहे. पण जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करा बरं का. आणि तुमचे ॲडवाईस सजेशन्स ऑलवेज welcome, नक्की कमेंट करा. चला बाय.